नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे ही सध्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून जानकीच्या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. दरम्यान अभिनेत्री रेश्मा शिंदे ही काहीच महिन्यांपूर्वी लग्नबंधनात अडकली. रेश्माने साऊथ इंडियन असलेल्या पवनसोबत लग्नगाठ बांधली आहे आणि आता लग्नानंतर ती तिच्या पतीसोबत क्वालिटी टाइम एन्जॉय करताना दिसत आहे. आणि असे असतानाच आता अभिनेत्री रेश्माने शेअर केलेली एक पोस्ट सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. ही पोस्ट पाहिल्यानंतर रेश्मा शिंदे प्रेग्नेंट आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. जेव्हा तुम्हाला कैरी खाऊशी वाटते असं म्हणत तिने इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. रेश्माने आंब्याच्या झाडावरून कैऱ्या काढायला सांगितल्या, त्याचा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलंय, जेव्हा तुम्हाला कैरी खाऊशी वाटते, तुम्हाला जरी वाटलं तरी हे डोहाळे नव्हे. त्यामुळे तिचं हे कॅप्शन वाचून अनेकांनी तू प्रेग्नेंट आहेस का अशा चर्चा सुरू केल्या आहेत. मात्र याबाबत अभिनेत्री रेश्मा शिंदेने अजून तरी उघडपणे काही सांगितलेलं नाहीये. तर तुम्हाला अभिनेत्री रेश्मा शिंदे आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.